ही कथा आहे आई वडिलांची, जे आयुष्यभर आपल्या मुलांसाठी खूप काही करत असतात. मग त्या बदल्यात त्यांना काय मिळालं? एका गावात एक छोट्याशा घरात एक जोडपं राहत होतं. त्यांच्या लग्नाला दोन वर्ष झालेली असतात. त्यांना खूप सुंदर अशी गोंडस मुलगी होते. पण घरच्यांच्या अपेक्षा असतात, घराण्याला वारस पाहिजे. घराला वारस पाहिजे म्हणून एक पाठोपाठ परत दोन मुलीच होतात आणि त्यानंतर एक मुलगा होतो. तरीही घरचे आणखी एका मुलग्याची अपेक्षा करतात आणि पाचवी पण मुलगीच होते. तरीही ते दोघे पाच मुले आहेत, त्यांना कसं वाढवायचं, कसं सांभाळायचं, शिक्षण कसं द्यायचं याचा कोणताच विचार करत रडत बसत नाहीत. त्यांना फक्त एवढंच माहिती होतं, त्यांना चांगलं आयुष्य, चांगले संस्कार आणि या जगात स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. ते दोघेही आपले प्रयत्न सोडत नाहीत. दोघे पण दररोज भाजी विकून आपल्या पाच मुलांचे पोट भरत होते. दिवस रात्र एक करायचे. कधी कधी स्वतः उपाशी राहून मुलांसाठी पोटाला चिमटा लावून दिवसभर उन्हात भाजी विकायचे. पण मुलांचे सगळे हट्ट पुरवायचे. मुले हळूहळू मोठी होत गेली तसतसे त्यांचे खर्च वाढत गेले. दररोज दोघे पण भाजी विकायचे, पण जेवढे मुलांना वाढवण्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी पैसे होते पैसे लागत होते तेवढे पैसे त्यांना पुरत नसत. हळूहळू खर्च वाढत गेला आणि मग त्यांनी नाईलाजास्तव पैसे व्याजाने घेतले आणि मुलांचे शिक्षण पूर्ण करत गेले. पण मुलांचे शिक्षण, घरातला खर्च यामुळे व्याजाचे पैसे त्यांना फेडता येऊ शकले नाहीत. व्याजावर व्याज वाढत गेले. मोठी मुलगी आता लग्नाची झाली होती. तिला स्थळ येत होती. मग एक दिवस असंच तिला खूप चांगले स्थळ आले आणि लग्न ठरलं. लग्नाचे दिवस जवळ येत होते, पण हातात मात्र लग्नासाठी पैसे नव्हते. मुलीच्या लग्नासाठी ते परत पैसे व्याजाने घेतात आणि लग्न करतात. त्यानंतर दुसरी मुलगी सुद्धा पाठोपाठ लग्नाची होते. तिचे शिक्षण देखील पूर्ण झाल्यावर तिचे सुद्धा लग्न होते आणि ज्या महिन्यात दुसऱ्या मुलीचे लग्न झालेले असते त्याच दुसऱ्या महिन्यात तिसऱ्या मुलीचे सुद्धा लग्न होते. अशा प्रकारे तिघींची लग्न होतात, पण ते दोघे व्याजाने पूर्ण बुडून जातात. काही वर्षे निघून जातात. मोठ्या मुलीला मुलगी असते. मुलग्याचे सुद्धा शिक्षण पूर्ण होते आणि त्याचे सुद्धा लग्न करून सून घरी येते. तरीही त्या दोघांचे कष्ट काही सुटत नाहीत. आयुष्यभर ते राबत राहतात. मुलग्याच्या लग्नाला सुद्धा काही वर्षे होतात. तिघींची बाळंतपण होतात. सुनेचे बाळंतपण पण तेच करतात. चौघांनाही मुलीच होतात. फक्त शेवटच्या मुलीचे शिक्षण बाकी असते. एवढं सगळं होत असताना त्या दोघांचं स्वतःसाठी जगणं राहून जातं. सगळे आयुष्य मुलांसाठी, त्यांच्या चांगल्या शिक्षणासाठी, स्वतःच्या पायावर उभे करण्यात घालवतात. पण एक दिवस असा येतो की जेव्हा त्यांना हे सगळं काही करत असताना.
व्याजाने घेतलेल्या पैशांची परतफेड करायची असते. त्यावेळी त्यांना कोणीसुद्धा साथ देत नाही. त्यांना असं बोललं जातं की तुम्ही तुमचे कर्तव्य केले आहे. आमच्यासाठी काय केलात? आम्ही सांगितलं नव्हतं जन्माला घालायला. तुम्ही कर्ज घेतले, आता ते तुम्हीच फेडा. मग आता तुम्हीच सांगा, काय मिळालं त्या दोघा आई बाबांना? लहानाचे मोठे करून, तळहातावरच्या फोडासारखे जपून, स्वतःच्या पायावर उभे करून, संसाराची घडी बसवून म्हाताऱ्या वयात त्यांना कोणाची साथ मिळाली? अजूनही ते दोघे लोकांचे कर्ज फेडण्यासाठी कष्ट करतायत. होत नाही तरी आजही रोज भाजी विकायला जातात. का? कशासाठी? तर मुलांसाठी कर्तव्य केले होते म्हणून. आणि शेवटी त्यांना काय मिळालं? म्हणूनच तुम्हाला आज या कथेतून एक गोष्ट समजून घ्यायची आहे आणि ती म्हणजे आई-बाबांना आता तुमचे कर्तव्य म्हणून तरी सांभाळा. त्यांना अशा मरणयातना देऊ नका प्लीज.